अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नांदुरा शहरात गणपती विसर्जन सोहळा पार पडणार आहे. याच दिवशी मुस्लिम समाजाचा सण म्हणजेच ईद ए मिलाद आहे. हे दोन्ही कार्यक्रम शांततेत पार पडावे या अनुषंगाने पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरात चोवीस सप्टेंबर रोजी दुपारी रूट मार्च काढण्यात आला. अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात व उपस्थितीमध्ये काढण्यात आलेल्या या रूट मार्चमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी दळवी, ठाणेदार अनिल बेहराणी, सी I S एफचे असिस्टंट कमांडंट शशिकांत रॉय, त्यांचे सात अधिकारी, एकशे तेरा कर्मचारी तसेच एस आर पी एफचे चार अधिकारी, पासष्ट कर्मचारी, नांदुरा पोलीस ठाण्याचे चार अधिकारी, पंचेचाळीस कर्मचारी तसेच स्ट्रायकिंग फोर्स पाच कर्मचारी, खामगाव, मलकापूर, बुलढाणा, मेहकर आर सी पीचे सत्तावन्न कर्मचारी, तीस होमगार्ड असे एकूण एकोणवीस अधिकारी व तीनशे अकरा कर्मचारी सहभागी झाले होते. नांदुरा शहरातून पोलीस स्टेशन समोरून पेठ मोहल्ला, कुरेशी मोहल्ला, जामा मस्जिद समोरून दरबार गल्ली, अंबादेवी गड, मोतीपुरा मस्जिद समोरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चावडी, जनता चौक, बीबी कॉम्प्लेक्स समोरून वाकोडे, एस टी डी आठवडी बाजार, घासमंडी, सरकारी दवाखान्याजवळून पोलीस स्टेशन याप्रमाणे रूट मार्च काढण्यात आला. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha न्यूज, Nandura.